येवला येथील जय भवानी सामाजिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने गेल्या सलग एकोणीस वर्षापासून अनोखा सामाजिक जनजागृती करणारी सायकल यात्रा तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बारा जानेवारी रोजी येवला येथून प्रस्थान झालेल्या यात्रेचे स्वागत खर्डा शहरात भाजप नेते मधुकर राळेभात यांनी ग्रामस्थांच्या वतीने केले. ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाळ होते, तर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. येवला ते तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर येथे एकूण पाचशे सव्वीस किलोमीटर सायकल यात्रेचे नियोजन दरवर्षी केले जाते. या सायकल यात्रेदरम्यान समाजातील सर्व स्तरांमध्ये सामाजिक संदेश दिला जातो. यंदाच्या सायकल यात्रेमध्ये तीस सायकल स्वार सहभागी झाले असून त्यात एक पुरुष व एक महिलासह न्यायाधीश यांचाही समावेश आहे. अठ्ठ्याहत्तर आणि अडुसष्ट वर्षाचे सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षिका व इतर दोन महिलांचाही समावेश आहे. माहिती फलक सायकलला लावून जनजागृती अभियान फलक सायकलला लावून जनजागृती अभियान राबवताना दिसून आले. सायकल यात्रेचे यंदा एकोणीसवे वर्ष असून या सायकल यात्रेत प्रामुख्याने सडक अर्जुनी न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड व गोंदिया येथील सहाव्या न्यायाधीश न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर संगीता आव्हाड यांनी सहभाग घेतला असून विविध क्षेत्रातील सायकल स्वारांनी सहभाग नोंदविला आहे.
नमस्कार. आज सायकल यात्रेचा आमचा तिसरा दिवस आणि आजचा प्रवास हा जामखेड मार्गे आम्ही येरमाळा जात आहे आणि येरमाळा जात असताना खर्डा शहरामध्ये आमचे मित्र महालिंगा कोरे यांनी सायकल यात्रा करून यथोच्च असे स्वागत केले. त्यानंतर त्यांची नाश्त्याची सोय केली. त्याचबरोबर आमचे मित्र पत्रकार, लोकमतचे पत्रकार स- संतोष भाऊ थोरात हे देखील गेल्या एकोणावीस वर्षापासून आमच्या इथं नाश्त्याची आणि स्वागताची व्यवस्था करत असतात. त्यांचे पण खूप खूप आभार. खर्डावासी देखील सर्वच जण उपस्थित असतात. या रॅलीच्या माध्यमातून अनेक विविध प्रकारचे संदेश आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामध्ये आपण नायलॉन वाजा मांजाचा वापर कसा टाळता येईल आणि पशुपक्षी व अ, मनुष्य यांना जीवितहानी होणार नाही यासाठी आपण या सायकल यात्रेद्वारे अ, लोकांना सांगत आहोत. तसंच सायकल चालवणं किती काळाची गरज आहे, प्रदूषण टाळू शकतो, शरीर निरोगी राहण्यासाठी सायकलचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. तरुणांनी किमान पाच किलोमीटरच्या आतमध्ये सायकल जर चालवली तर निश्चितच पेट्रोलची पण बचत होईल आणि शरीर चांगले राहील. यासाठी अनेक अशा गोष्टी आम्ही या सायकल यात्रेच्या माध्यमातून सांगत आहोत. धन्यवाद.
माझं नाव सुमेधा नितीन अभंग. अ, ही सायकल यात्रा मी आता माझी पहिल्या पहिल्या वेळेस आहे, मी पहिल्या वेळेस जॉईन झालेले आहे. पण मला असं वाटलं नाही की मी पहिल्या वेळेस आहे. मला ग्रुप मेंबर्स वगैरे खूप छान भेटले आणि त्यांनी मला खूप सहकार्य केलं माझ्यासोबत पण.
maharashtra T V twenty four साठी धनसिंग साळुंकी, खर्डा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.